महाराष्ट्र शासनाने हिंदी सक्तीचा निर्णय रद्द केल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी राजगड मध्यवर्ती कार्यालय शहापूर येथे फटाके फोडून आणि पेढे वाटून आनंद साजरा केला. या ऐतिहासिक निर्णयाचे मनसेकडून जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष विजय रामचंद्र भेरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना तालुका अध्यक्ष विकी जयवंत मांजे यांच्या नेतृत्वाखाली महिला सेना आणि महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यकर्त्यांमध्ये या निर्णयामुळे उत्साहाचे वातावरण होते. प्रसाद भोईर, Shabdkranti News.
सन्माननीय राजसाहेबांच्या अ, आदेशाने आणि त्यांनी जो मोर्चा काढायचा ठरवला, मराठी माणसाला एकत्र करण्याचं जे ठरवलं, याचा धसका घेऊन आज अ, सरकारने सुद्धा त्यांच्या पुढे हात टेकले आणि म- हिंदीची जी सक्ती होती ती रद्द करण्याचा जी आर महाराष्ट्र शासनाने काल निर्णय घेतला. हा मराठी माणसाचा विजय, हा सन्माननीय राजसाहेबांचा विजय आहे आणि हा मा- सर्व महाराष्ट्र सैनिकांचा विजय आहे.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो.
नमस्कार. अ, पुढे पुढे आज जो शासनाने जी आर रद्द केला याचा सर्वस्व श्रेय हे सन्माननीय राजसाहेबांना जात आहे, कारण अ, जिथून शासनाने पहिली ते चौथीला हिंदी भाषा कंपल्सरी थर्ड लँग्वेज करायचा म्हणून जी आर सक्तीचा जी आर काढला, त्याच्यावर राजसाहेबांनी लगेच एक पत्रक काढलं आणि ते पत्रक अ, आमच्या तालुक्याकडे आल्यानंतर आमच्या सर्व अ, तालुक्याच्या जे जे पदाधिकारी, उपतालुकाध्यक्ष असतो, शाखाध्यक्ष, विभागाध्यक्ष, सर्वांनी शाळेमध्ये जाऊन आणि शिक्षकांना ते सक्तीचं पत्र जे राजसाहेबांनी दिलेलं ते देऊन त्याच्यावर आम्ही सगळ्यांनी पोच घेतल्या. तर तेव्हा मी या सर्व माझे जेवढे पदाधिकारी आहेत त्यांनी हे राजसाहेबांनी जो आदेश दिला आणि त्याच्या अनुषंगाने जे काम केलं त्याचा पण हा एक विजय आहे. आणि त्याच जसं इथे झालंय तसंच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अ, हे हा उपक्रम राबवला गेला आणि या- याची कानखूण कुठेतरी शासनाला कदाचित झाली असावी. आणि जो पाच तारखेला मोर्चा निघणार आहे तो अ, हा कुठल्या पक्षाचा नव्हता, तर तो सगळ्या मराठी माणसाच्या एकजुटीचा होता. त्याच्यामुळे अ, ही एकजूट कदाचित शासनाला खुपली, डोळ्यामध्ये खुपली असावी आणि ते मराठी माणसं एकत्र येऊ नये या अनुषंगाने त्यांनी हा काल जी आर रद्द केला. पण राजसाहेबांनी त्याच्यावर असं सांगितले की तुम्ही कुठलीही स- समिती बसवा किंवा काही करा, तरी पण आमचा या जे तुम्ही अ, अ, पहिली ते चौथीचा सक्तीचा जो जी आर काढलाय हा उद्या जरी आ- अ, समितीचा काय अहवाल आला तरी त्यांनी जरी त्याला होकार दिला तरी पण आमचा ह्या याचा विरोध विरोध राहणार आहे. आणि जेव्हा राजसाहेब आदेश देतील तेव्हा हा संपूर्ण शहापूर तालुका त्यांच्या पाठीशी राहणार, ही माझ्या सगळ्या सहकार्याकडून मी ग्वाही देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.